नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गुरुकृपा बँडचं काम जवळपास झालेलं आहे. साऊंडचं काम पण झालेलं आहे, साऊंड चेक पण झालेला आहे.
हे मुलीचा फोन होता, घरचा मुलीचा फोन.
साऊंड चांगल्या पद्धतीने निघाला आहे मित्रांनो. आणि आपल्या जी गाडीची ओपनिंग डेट आहे ती राहणार आहे तीन तीन डिसेंबर. तीन डिसेंबर रोजी आपण अं, दावचवाडी येथे अं, पाच ते सायंकाळी पाच ते आठ अशी ओपनिंगची डेट राहणार आहे.
अतिशय एकदम डिजिटल साऊंड सिस्टम आहे आणि बत्तीस बेस सह एक आपले नवनाथ भाऊंनी एकदम उत्कृष्ट असा नवीन अपडेट, ह्या वर्षाचा नवीन लॉन्च असे कॅबिनेट बनवून अं, आपल्या गुरुकृपा बँडवर सेट केलेत मित्रांनो. ते गाडी आपली संपूर्ण सेट झालेली आहे. लाइटिंग, साऊंड सिस्टम एकदम कम्प्लीट झालेलं आहे आणि येत्या तीन तारखेला संध्याकाळी पाच वाजता भव्य दिव्य अशी ओपनिंग आहे मित्रांनो. दावचवाडी येथे संध्याकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आपण सर्व बँड शौकिकांनी, बँड प्रेमींनी अगत्य येण्याचं कराय मित्रांनो. आणि पुढच्या सिस्टमच्या बाबतीत आमचे नवनाथ भाऊ दोन शब्द सांग.
तर नमस्कार मित्रांनो, आपला आज अ, गुरुकृपा बँडच्या गाडीचा पूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट झाला. साऊंड चेक पण दिलं, वायरिंग वगैरे सर्व काम फायनल झालं. तर साऊंडच्या संदर्भात म्हणजे क्वालिटीवरती पूर्णपणे लक्ष देऊन आणि प्रॉपर आपण क्लीन साऊंड काढण्याचा प्रयत्न केला.
क्लीन साऊंड
क्लीन अँड क्रिस्टल पूर्ण बँड लाईन मध्ये, कारण मटेरियल जास्त असताना बँडची गाडी जी वाजते तिचा इम्पॅक्ट वेगळा होतो मार्केटवर. तर आपण त्याच्यामध्ये सर्वात जास्त क्लीन वरती आपण भर दिला.
भर दिले.